नमस्कार शेतकरी बंधू, मी योगेश वाळुंजे आणि आज आपण आलेलो आहोत चिंचखेडामध्ये. तर आज आपण आपले शेतकरी बंधू, नाव काय आपलं?
अरुण कारभारी घुले.
अरुण कारभारी घुले.
हा,
तर आपण आज या ठिकाणी अशा प्लॉटचा व्हिडिओ करतोय की जो प्लॉट अतिशय म्हणजे पिवळा आणि कोमात गेल्यासारखा झाला होता, तर त्याला आपण या ठिकाणी रिझल्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्लॉट पण आज आपण बघू शकतात या ठिकाणी कसा दिसतोय आणि त्याच्याबद्दलच आपण शेतकऱ्याच्या तोंडून आपण माहिती जाणून घेणार आहोत.
खरोखर खूप यांच्या याचा खूप चांगला रिझल्ट आहे. मी वापरला, माझा हा प्लॉट तुम्ही बघू शकता, आता खूप हिरवा झालेला आहे.
हा
पहिला याच्यावर पारा असा करपा आलेला होता, एकदम पिवळापणा झालेला होता.
हा हा पिवळा पडला होता.
आता नवीन जे शेंडे आलेले ते खूप हिरेगार आहे. खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे यांचा. खालून हम्म.
तर ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो होतो तुम्हाला सांगितलं होतं बा हे जो प्लॉट आहे, तुम्ही म्हणे यार खरं क्लिअर होईल का नाही होईल, बरोबर आहे की नाही?
हा, मला बी वाटत नव्हतं क्लिअर होईल म्हणून, पण आता जर बघितलं तुम्ही तर खरोखर खूप हिरवा झालेला आहे.
हा
पहिल्या पडता क्वालिटी चांगली आली,
आणि क्वालिटी पण आली का?
हाईट आणि शेंडा पण चांगला चालला.
म्हणजे चांगला, म्हणजे मालच सांगू राहिला पहिल्या व्हिडिओ मध्ये आताच्या किती फरक पडला.
हा, तर आपल्याकडे तो पहिला पण फोटो आहे आपण ठेवलेला आहे आठ दहा
हा हा ठेवलेला.
याच्या अगोदर तुम्ही आमच्या नवनिर्माण ॲग्रोचं काही वापरलेलं आहे?
दिवसापासून.
नाही नाही, मी वापरलेलं नव्हतं अजूनपर्यंत.
काहीच वापरलेलं नाही आजपर्यंत.
नाही नाही.
या प्लॉटवर शेतकरी बंधू तर या प्लॉटवर आजपर्यंत या शेतकरी बंधूंचे काहीच ट्रीटमेंट झालेली नव्हती. फक्त फर्स्ट त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ बघितला आपला आणि व्हिडिओ बघून त्यांनी या- एकदम स्ट्रेस मध्ये गेलेला प्लॉट होता ह्यो.
हा,
एकदम आयसीयू मध्ये जसं <laughs> आपण एखादी व्यक्ती टाकतो तशी गंमत होते.
हा,
बस.
तर त्याच्यानंतर त्यांना आम्ही आमचं ब्रह्मांड आणि कोणकोणते प्रोडक्ट दिले ते वाळून.
<laughs> ब्रह्मांड आणि रूट मोर दिलं होतं, दोन्ही पण सोडलं ना तुम्ही?
हा, रूट दोन्ही पण सोडलं होतं.
तर किती दिवस झाले आपण सोडून?
सोडून आठ दिवस झाले त्याला, आठ ते दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झाले. तर म्हणजे समाधानकारक तुम्हाला काय वाटतं बरोबर प्लॉट मध्ये काय वाटतं?
नाही नाही, खरं खरंच बदल झालेला आहे, बोलायचा भाग नाही, पण तुम्ही दिसू शकता, तुम्हाला डोळ्यांना बी दिसू राहिलं. पहिल्या पडताना आताच्या प्लॉट मध्ये खूप फरक झालेला आहे.
हा, म्हणजे क्वालिटी म्हणजे लय मोठी क्वालिटी आहे.
मला सुद्धा वाटत नव्हतं की एवढं क्वालिटी क्वालिटी एवढा क्लिअर प्लॉट होईल बा आपल्याला, असं म्हणजे वाटत नव्हतं, इतका डॅमेज झाला होता प्लॉट.
आज तुम्हाला म्हणजे भारी वाटतंय बा,
हा हा, खरोखर भारी वाटतंय. त्याच्यामुळे मी अजून बंधू म्हणे मला का अजून एक वेळेस एक स्टेटमेंट त्यांची सोडून बघा, चांगला रिझल्ट येईल बा आपल्याला मग.
हा, अजून एकदा तुम्ही ब्रह्मांडची मागणी करणार आहे
पुन्हा एकदा वापरताय
हा
तुमच्या आता.
बा.
हा
एक ब्रह्मांड तुम्ही मागून घेणार आहे, कारण हे तुम्ही आता अधुरेमाने आमचं ट्रीटमेंट चालू केली, बरोबर आहे.
हा, एक ब्रह्म आदोरे माने चालू केली, सुरुवाती पण नाही ना.
याच्या अगोदर आपली एकाही प्र- प्रकारची औषधी त्यांनी वापरलेली नव्हती
कोणताही कोणतेच प्रोडक्ट वापरले?
नाही नाही, कोणतीच नाही वापरली अजून.
आणि फर्स्ट टाइम तुमचा व्हिडिओ बघून युट्यूबला तुम्ही ब्रह्मांडची मागणी केली आणि वापरून बघितली.
हा, वापरून बघितलं.
तर त्याच्यात तुम्हाला जे तुमचा आजपर्यंत खर्च झालेला आहे, जेवढा तुम्ही प्रोडक्ट वापरलेले त्या बाकी प्रोडक्ट पेक्षा आमच्या प्रोडक्टचा रिझल्ट काय वाटतो तुम्हाला?
हा, हम्म हम्म. तुमचा रिझल्ट आला म्हणूनच मी पुन्हा मागणी केली तुमच्या प्लॉट, आम्हाला एक वेळेस पुन्हा सोडायचा आहे, आणि चांगल्या प्रकारचा हा समाधानकारक रिझल्ट.
म्हणजे तुमचा समाधानकारक असा रिझल्ट मिळाला तुम्हाला. तुमचा पहिला फोटो पण असेल आपल्याकडे, जे आपण शेतकरी मित्रांना स्क्रीनवर दाखवणारच आहे.
आहे ना,
हा फोटो आहे ना.
तो पहिला फोटो पण आम्ही शेतकरी मित्रांनो आपण त्याच्यावर अपलोड करणारच आहे.
पहिल्या प्लॉट मध्ये.
तर शेतकरी बंधू, तुम्ही तुमच्या मनाचा समाधानकारक रिझल्ट तुम्हाला मिळाला.
मिळावं.
तुम्ही चार शेतकऱ्यांना काय सांगता आमच्या कंपनीविषयी?
नाही नाही, तुमच्या कंपनीविषयी आम्ही चार शेतकऱ्यांना सांगू का बघ खरोखर मला रिझल्ट आला, तुम्ही प्लॉट बघा आणि तुम्हाला सुद्धा तुमचा जर प्लॉट असा खराब झालेला असेल तर तुम्ही सुद्धा एक वेळेस सोडून बघा आणि रिझल्ट पहा.
हा ठीक आहे, सर्व शेतकऱ्यांना
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवण्याचं काय कारण आज का ज्यांनी पहिला एकदम खराब झालेला प्लॉट आपण अधुऱ्यामाने त्यांना ट्रीटमेंट दिली दिलेली आहे. तर सुरुवातीपासून जर आपला ट्रीटमेंट पूर्ण असती ह्या प्लॉटला तर आज हा प्लॉट तुम्हाला एकदम फिट झालेला दिसला असता, चांगल्या प्रकारे असा रिझल्ट तुम्हाला या प्लॉटवर दिसला असता.
फिट झालेलं असलं.
पण लेट कॉन्टॅक्ट झाल्यामुळे
फक्त
हम्म.
थोडस लेट झाल्यामुळे. त्याच्यानंतर ब्रह्मांडचं बी तुम्हाला काय वाटलं बरं, म्हणजे सोडताना बी तुम्हाला कळलं असं याच्यात क्वालिटी
ब्रह्मांडचा बी सोडताना
ब्रह्मांडाचा रिझल्ट एकदम टॉप.
किती.
एकदम टॉप रिझल्ट आहे ब्रह्मांडचा बी.
म्हणजे आज तुम्हाला तर बरं वाटतंय या प्लॉट मध्ये.
सोडला बी मी त्याच्यावरून फवारणी बी घेतली का नाही, फवारणीवाला मला चांगला रिझल्ट वाटला त्याच्यावर.
हा हा. तर शेतकरी बंधू तुम्ही बघू शकता सर्व प्लॉट मध्ये सर्व म्हणजे असं काही नाही की ज्या ठिकाणी चांगला आहे पूर्णच प्लॉट एकदम सुद्धा म्हणजे चांगला हिरवागार.
हा
आणि त्याचे फुटवे पण तुम्हाला बघा बरं, फुटवे बघा बरं कसं काय करून बघ,
हे बघा ना, फुटवे सुद्धा खूप आहे त्याला, जावा फुटवे.
फुटवे चांगले निघले ना.
हे पण मुळे किती खाली आले.
तर बघा शेतकरी बंधू आपण बघू शकता आज मुळ्यांचा जारवा हे पहा डायरेक्ट इथपर्यंत मुळ्या दिसताय. आणि फुटवे हे बघा बापू, असे फुटवे पहिले होते का?
नाही नाही
तेव्हा सोडल्यानंतर आपण बघा दहा दिवसानंतर हे असे फुटवे आणि ते तुम्ही बघू शकता इकडे बघा. बापू तुम्हाला काय वाटतं पहिले जो असं होता का?
नाही नाही पसायला असं ना, हे हे मुळे जे आहे हे जुन्या मुळे आहे आणि या नवीन जे आहे आता ह्या नवीन मुळे आलेल्या आहे त्याला.
असं हा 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 हा
आणि हे कोंब जे स्टंप जे वाढीचे प्रमाण आहे हे ब्रह्मांडमुळेच झालेले आहे असं तरी मला वाटतं.
एकदम क्वालिटी तुम्हाला म्हणजे वाटतंय बरोबर.
हा हम्म असा तजेलदार आहे, कोमाला नव्हता पहिला असा यायचा कोंब, पण लूचपणा नाही यायचा, थोडा असा बारीकपणा ना, असा लंबा स्टंप म्हणून नव्हता निघत.
हा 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 बरोबर
तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे ब्रह्मांड आहे हे पूर्णपणे ऑर्गॅनिक लिक्विड आहे. याचा एकदम जबरदस्त अद्रक अशा अद्रक ह्या प्रॉपर एकदम जबरदस्त रिझल्ट असा दिसून येतो आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरण्या वापरावे अशी इच्छा आहे आमचीवाली, का चांगल्यात चांगलं उत्पन्न त्यांनी काढून घ्यावं. तुम्ही जे इतर प्रोडक्टवर खर्च करता त्याच्यापेक्षा ब्रह्म
आहे का फोटो?
हम्म
ब्रह्मांडचे रिझल्ट अतिउत्तम आहे आणि एकदम जबरदस्त क्वालिटी. ज्या बी शेतकऱ्यांनी ब्रह्मांड वापरलेला आहे तो दुसरा डोस शंभर टक्के घेतोच आणि घ्यावाच लागतं, कारण एकदम जबरदस्त रिझल्ट येतो त्याला, त्याच्या समाधानकारक असा रिझल्ट त्याला मिळतो. आणि आपलं ह्युमिक, आपले नवनिर्माणचे बाकी प्रोडक्ट पण एकदम स्टँडर्ड आहे. तर शेतकरी
धन्यवाद आपण.
धन्यवाद.
मित्रांनो, धन्यवाद.